हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good evening. Blog तरी सकाळीच चालू, इंट्रो सेव्ह नाही झाला, म्हणजे जो आता मी बोललो ना तो फोनान सेव्ह नाही झाला, म्हणून आता शूट केले. आता एक क्लिप पुढे ॲड करतो आणि मी याच्या पुढची क्लिप शूट करतो. सो गाईज, आता आपल्याकडं मामा ब आणि देसाची बाय आली आणि टाईम झाला बराच. देसाची बाय इकडे बघ, उलटी उलटी चाल. बरी आहेस?
बरे.
नक्की बघू ताप आले का?
नक्की.
ताप नाही आला. ब बरी आहेस का?
हो. बरी आहो.
मागं तर बघ मग.
खाली हात दुखतो बस.
हात दुखतं का? मग इकडे बघ.
हो मग बघता जे बरा ना करी ना घाबरून ना आलास.
मी कुठंच जात ना.
आणि त्याने घर घेतले ना बाबा.
मामा मागं बघ, बरं.
मस्त मजा येत. हाय.
तर तर सगळे चालेल तिकडं बघायला प्रोसेस कशी काय झाले. तर आपण पण तिकडे जाऊ. आणि भाई आज काम बंद आहे, बंद म्हणजे दोघंच जण आहेत, बाकी दुसरे जण आले ना. तर दाखवतो. आज वाटतं बंद ठेवले, सुट्टी यांची. तर बाकी दोघं आहेत, तो दोन असताना दोघं जण ते सुतार त्याच्यात, तर ते बी आराम करतात, ते बी जेवले आणि ते बी आराम करतात. तर बघू आज काय प्रोसेस होतं, तुम्हाला अपडेट देतो. ए ए दिदे, दिदे दिदी चालली वाटतं. तर काहीच गेली आता मामाचा. आणि मस्त एक कोबान आपला कडक झालेला आहे. आणि आता काहीच दोन बैल घ्यायचे आहेत. एक बैल इथं बांधायचा आहे, सॉरी याला ना बांधायचं आहे इथं, आणि एक बैल इथं बांधायचा आहे. मस्त की दोन बैल घ्याव, दोन्ही साईडला दोन बांधू आणि शर्तीने न्याव बघा. तर काही दोन बैल यायचे आहेत, बरोबर सांगतो. एक इथं बांधू आणि त्या साईडला बांधू, म्हणून तर बाकी दुसरा घाल लावू.
तिथे वरती लोटायची.
दोघं भाऊ भाऊ बघू शकता तुम्ही.
मिस्त्री जी ठीक से काम कीजिए, ठीक से काम कीजिए. पैसे द्या काय नीट काम नाही केलं. याई इकडे बघ,
तिथं नको टाकू, इकडे टाक.
ए पैसे भेटणार ना नीट ठीक से. गमेले भरो
जा जरा.
जागाला तुम्हाला काय ठेवले इथं का पुसला टाका त्या आल्या मिस्त्री
ओके बाय. किती मजुरी आहे सांगा.
फुकाट मजूर ना
स्वतःच कोण करील?
तुम्ही तुम्ही करा फिरूक पाशी तुम्हाला फुकाट आणले ना ना.
हा. पाचशे रुपये द्यायला.
वो शाम को सेठ आएगा उनसे लो, आठ वाजता सेठ आएगा उनसे लो, वो काम पे गए सेठ. तो काहीच इंट्रो शूट केला आता आणि चाललो आता हे बैल घेऊन दुसरा एक बैलगाडीने. तर चाललो आता कुठं माहिती आहे का, घरी. घरी नाही फेसवरनं चाललो जरा दोन तीन दिवस राहतो आणि दोन तीन दोन तीन दिवस ना साफसफाई करायचा, कारण की तिकडे पण घाण झालं असेल त्या घरी. तर उद्या उद्या परवा यावं डायरेक्ट घरी. मग साफसफाई करायची म्हणून चाललो. बाकी दादा आहे तर आम्ही साधनं चाललो. आणि लिली बघ, लिली काय किटे तो काही चाललं आता तिकडे फेसवर, तर चला जाऊया. तो काही मगाशी आलो घरी, मगाशी बराच टाईम झाला आलो घरी. साफसफाई म्हणजे काय केलं काय नाही केला, आलो जरा तर फिल्टरचा काम होता. म्हणजे फिल्टरचा काय होता ना, पाईप तुटलेला, तिथून पाणी आतमध्ये जायचं ना मशीनमध्ये फिल्टर व्हायला, तर पाईप तुटलेला, तर फिल्टर खोलला तर पाईप नीट केला. फिल्टरच्या वरती घाण होती ती साफ केली. फिल्टरचे ज्यान पाणी साधाचा ना तो फिल्टरमध्ये म्हणजे पाणी इथून यायचा फिल्टर होऊन ज्यान साधाचा ना म्हणजे ते खालची तो अख्खा साफ केला. मग नंतर तर बाहेर गेलतो आम्ही संचवरला, तिकडून आलो तर घरी आणि आता रूम साफ केला मस्त की माझा. आणि या मॅडमला बरेच दिवसांची आज सोडले. लिली बसली बाई मस्त आहे की. तुला कसं वाटतं बोल काहीतरी दोन शब्द, दोन शब्द बोल काहीतरी, तुला कसं वाटतं बोल, बोल ना, बोल ना, दोन शब्द बोल, दोन शब्द बोल, दोन शब्द. तुला कसं वाटतं? तू आवरे दिवसांची आज सुट्टी आहेस. हां असं आहे का? हां हां मग बरं वाटतं नक्की का? कसं वाटतं सांग मला पहिला.
अरे बोल आता. येरी येरी. सो गाईज, तर आता झोपायला आलो, म्हणजे रूम साफ केला मस्त की, वरती सुतारी लागली साफ केली, भीती सुतारी लागली साफ केली, आतरून बितरून सगळं झटकले, लाती बुद्धी सगळा पुसला, झाडू पण मार, सगळा मिनिस केला हो. पण आता <laughs> झोपा सामान मिनिस केला. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.